तुम्ही कितीही सावधगिरी बाळगली तरी देखील अनेकदा दुसऱ्याच्या चुकीमुळे अपघात घडत असतात. नुसतं गाडी चालवतानाच नाही तर रस्त्यावरून चालताना देखील लोकांनी लक्ष ठेवून चाललं पाहिजे. अशातच प्राण घ्यायला आलेल्या यमराजाला देखील माणसाने परत पाठवल्याच्या तुम्ही बऱ्याच फिल्ममध्ये पाहिलं असेल. असं मात्र प्रत्यक्षात खऱ्याखुऱ्या आयुष्यामध्ये होणं शक्य नाही आपल्याला देखील माहिती आहे, कारण मृत्यू कुणाच्या हातात नाही. पण फिल्मी लाईफप्रमाणे रिअल लाईफमध्ये देखील असे चमत्कार पाहायला मिळतात. एका तरुणाने खरंच यमराजाला चकवा दिलेला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत असून तुम्ही देखील म्हणाल हाच आहे देव अस्तित्वात असल्याचा पुरावा. नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलंय संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, रात्रीची वेळ आहे, संपूर्ण रस्ता मोकळा आहे, लांब लांबपर्यंत एकही वाहन या रस्त्यावर नाहीसं दिसतंय, तसेच मागे गाड्या देखील नाही आहेत. अशातच या रात्री अंधारात एक व्यक्ती या रस्त्यावरून जात असताना अचानक एक प्राणी त्याच्या गाडीसमोर येतो. या प्राण्याला पाहून हा व्यक्ती लांबूनच गाडीचा स्पीड कमी करतो आणि कार थांबवतो. यानंतर त्याला पुढे काहीतरी असल्याचं जाणवतं. यानंतर तो कारमधून खाली उतरतो आणि त्याला जे दिसतं ते पाहून त्याला देखील मोठा धक्का बसतो. तर झालं असं आहे की या रस्त्यावर भला मोठा खड्डा पडला होता. या व्यक्तीनं कार थांबवली नसती तर तो कार सकट खड्ड्यात पडला असता आणि मोठा अपघात झाला असता. मात्र त्याचवेळी एक प्राणी तिथं आल्यानं हे संकट टळलं. ही व्यक्ती या घटनेनं थोडक्यात बचावल्याचं आपल्याला पाहायला मिळते. या सर्व प्रसंगाला लोक चमत्कार आणि देव अस्तित्वात असल्याचा पुरावा म्हणत आहेत. तुम्ही हा व्हिडिओ पाहून थक्क झाल्याशिवाय राहणार नाही. हा viral झालेला व्हिडिओ सर्वांसाठी एक उदाहरण म्हणून देखील समोर आलेला आहे. आपण सर्वांनी रस्त्याने चालताना तसेच गाडी चालवताना नियमांचं पालन करणे खूप गरजेचं आहे. जर तुम्ही सावधगिरी बाळगली तर तुम्ही अशा अपघातापासून स्वतःला तसेच इतरांना देखील वाचवू शकता. नेटकरी देखील ह्या व्हिडिओवर विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणतायत, नशीब बलवत्तर होतं म्हणून तो वाचला. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय, नशीब आणि कर्मावर ज्यांचा विश्वास नाही त्यांनी हा व्हिडिओ पहा.